नमस्कार. आजचा विषय आहे सामाजिक सुरक्षा, सोशल सिक्युरिटी. या देशातील नागरिक, या राज्यातील नागरिक सामाजिक दृष्टिकोनातनं सुरक्षित आहेत का? हा प्रश्न घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या घटनेच्या आधाराने विचार करता येथील जनता खरंच सुरक्षित आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भातली घटना असेल, त्यानंतरची उद्भवलेली परिस्थिती असेल, इथे चालू असणारे वेगवेगळे आंदोलनं असतील, आदिवासींचे आंदोलन असेल, मराठ्यांचे आंदोलन असेल, अजून बाकी समाजाची सगळे आंदोलनं जे आहेत, या सगळ्यावरनं असं म्हणता येईल की महाराष्ट्रामध्ये सामाजिक सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस अधिक बिकट होत चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची निर्मिती करत असताना ज्या मुद्द्याला महत्त्वाचा हातभार घातला किंवा ज्या मुद्द्याकडे विशेष लक्ष दिलं ते म्हणजे सामाजिक सुरक्षा. इथे असणारे सर्व जाती धर्माची लोकं, या देशात राहणारी सर्व जाती धर्माची लोकं सामाजिक दृष्टिकोनातनं सुरक्षित राहतील अशा स्वरूपाच्या उपाययोजना छत्रपती शिवाजी महाराजांनी अवलंबल्या त्याच महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक समाज जो आहे, प्रत्येक धर्म जो आहे तो वेगवेगळ्या गटामध्ये विभागला गेलेला आहे आणि प्रत्येकाला प्रश्न जे आहेत ते प्रश्न पडलेले आहेत की आम्ही या राज्यामध्ये, या देशामध्ये सुरक्षित आहोत का? अशा स्वरूपाची प्रश्न जे आहेत ते प्रश्न विचारले जात आहेत आणि याला कुठेतरी राजकीय व्यवस्था जी आहे ते राजकीय व्यवस्था जबाबदार ठरते आहे. राजकीय व्यवस्थेने या समाजातील जी काही सगळी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेची सगळ्यांचा विचार हा केला पाहिजे. केंद्रस्थानी असणाऱ्या पंतप्रधानांनी आणि राज्यस्थानी असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी कुठल्या एका जमातीचा, एका धर्माचा प्रसार प्रसार न करता आपण या राज्याचे प्रतिनिधी आहोत, आपण या देशाचे प्रतिनिधी आहोत आणि या देशातील सर्व नागरिक सुरक्षित असल्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते राज्याचा प्रमुख या नात्याने, देशाचा प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानांना करावं लागेल. परंतु परिस्थिती अशी निर्माण होते आहे की कुठला तरी एकच एजेंडा घेऊन, एकच विचार जो आहे, एकाच अँगलचा विचार जो आहे तो डोक्यात ठेवून कृती करणे, अशा स्वरूपाची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये चालणारी नाही. हे राजकीय व्यवस्थेला समजून घ्यावं लागेल. जोपर्यंत ही राजकीय व्यवस्था सर्व समाजाची, सर्व जाती धर्माचा विचार करत नाही, तोपर्यंत या राज्यामध्ये, या देशामध्ये अशा स्वरूपाची आंदोलनं जे आहे ते आंदोलने होत राहणार. जे काही कार्य करायचं आहे ते दीर्घकालीन स्वरूपाचं होईल. त्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा हित न बघता अधिकाधिक कसं चांगलं होईल यावर विचार या व्यवस्थेला करावा लागणार आहे. परंतु व्यवस्था आपलं हित आपल्या हातून घडावं अशा स्वरूपाचा विचार करत असेल तर त्यातनं अनेक चुका ज्या आहेत त्या चुका होण्याची शक्यता अधिक असते. ते टाळण्यासाठी राज्यकर्त्यांनी अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न हा केला गेला पाहिजे, परंतु तो होताना दिसत नाही. कुठलाही समाज जो असेल, कुठलाही धर्म जो असेल, कुठलाही वर्ग जो असेल, तो वर्ग या देशाच्या, या राज्याचा एक भाग आहे. हा विचार एकदा का डोक्यात आणला की आपोआप मग त्यांच्या संदर्भातले चांगलं कार्य करण्याची भावना जागृत होईल. परंतु कुठली तरी एक कुत्सित बुद्धी डोक्यात ठेवून कार्य करण्याची, कृती करण्याचा प्रयत्न केला तर मग त्यातनं चांगलं जे आहे ते चांगलं होणार नाही. त्यासाठी सर्वसमावेशक विचार करावा लागेल. राज्याच्या प्रमुखपदी, देशाच्या प्रमुखपदी विराजमान होणाऱ्या व्यक्तीला हा विचार करणं की आम्ही या देशाचे, या राज्याचे प्रमुख आहोत आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक धर्माची, जातीची लोकं आहेत, प्रत्येकाला आपल्याला बरोबर घेऊन जावं लागेल. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक धर्म, प्रत्येक पंथ आपल्यासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडणारा आहे, महत्त्वाची भूमिका बजावणारा आहे. हा विचार एकदा का डोक्यात आला की मग आपोआप चांगलं होण्याची शक्यता आहे. सर्वसमावेशक विचार जो आहे तो विचार करावा लागेल. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक धर्म, पंथ हा राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचा भाग आहे. इवन राज्याच्या अविभाज्य भाग आहे. हा विचार डोक्यात ठेवून राज्यकर्त्यांना कार्य करावं लागेल. परंतु आजची राज्यकर्त्यांची व्यवस्था जी दिसते आहे, त्यांची जी काही विचारधारा दिसते आहे, त्या विचारधारेमध्ये कुठेतरी कुठल्या तरी जमातीला कमी दर्जाचं लेखायचं, कुठल्या तरी जमातीसाठी अधिक चांगलं करायचं आणि मग त्यातनं जेव्हा केव्हा या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, समाजापुढे त्या सगळ्या येतात. पूर्वीसारखी व्यवस्था राहिली नाही की आपण जे काही करता आहात ते तुमच्यापुरतंच मर्यादित राहील. आता सगळ्याच गोष्टी ह्या हळूहळू सर्वच लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्याच्यावर मग मतमतांतरे जी आहेत ती मतमतांतरे ही होत असतात. त्यामुळे प्रमुखपदी असणाऱ्या व्यक्तीने की जे काय करतो आहोत ते अधिक सुसंगत अशा स्वरूपाने केलं गेलं पाहिजे. समाजासाठी, राज्यातील जनतेसाठी करतो आहोत, दीर्घकालीन विचार त्याच्यामागे असला पाहिजे. जी गोष्ट होणार आहे, विकास कामं जी होणार आहेत, त्या विकास कामांमध्ये दीर्घकालीन स्वरूपाची टिकणारी असली पाहिजे. काल मी नाशिकच्या कलेक्टर ऑफिस आणि त्या कोर्टमध्ये त्या कामानिमित्ताने गेलो होतो आणि तिथली इमारत बघितल्यानंतर मला असं वाटलं की ब्रिटिश जे आहे ते किती दूरदृष्टी विचार करणारे होते. त्यांनी जी काही ब्रिटिशांनी निर्माण केलेली जी काही इमारत आहे, वास्तू आहे, ती आजही भरभक्कम स्वरूपाची आहे. कुठल्याही स्वरूपाच्या त्या इमारतीला आजही तडा गेलेला नाही. आणि आज आम्ही काय निर्माण करतो आहोत? संसद निर्माण झाली, पहिल्याच पावसात ती गळायला लागली. छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा असा पुतळा मालवणच्या समुद्रकिनारी उभारला गेला आणि एक वर्ष होत नाही तेवढ्यात तो आणि खूप काही मोठा जोराचा सोसाट्याचा वारा आला नाही, 35 किमी वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये तो पडला. जे काही कार्य करतो आहोत, जे काही काम करतो आहोत, त्यामध्ये अधिकाधिक चांगलं कसं होईल, चांगलं होण्यासाठी काय काय करावं लागेल, ह्या बाजू, ही गोष्ट जी आहे ती बाजूलाच राहिली आणि आपल्या हातून ते घडावं, आपल्या कालखंडात ते घडावं, यासाठी मग ही सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था केली जाते आणि मग कुठेतरी चुका ज्या आहेत त्या चुका होताना दिसत आहेत. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीवर विचार हा करावा लागेल.
तरच या देशातील समाज जे आहे ते सुरक्षित राहतील. समाजाच्या मनामध्ये सुरक्षेची भावना निर्माण होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही कार्य केले तो विचार घेऊन आपण पुढे चालणारा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच्या विचारांना कुठेतरी बगल दिली जात आहे. असं एकूण सगळी इथे असणारी सामाजिक व्यवस्था निर्माण होऊ पाहणारी सामाजिक व्यवस्थेतनं मला वाटायला लागलं आहे. या समाजाने, या राज्याने खूप काही देशासाठी निर्माण केलेलं आहे. आदर्श अशा स्वरूपाची व्यवस्था या महाराष्ट्राने निर्माण केली, परंतु आज या महाराष्ट्राची अनेक आघाड्यांवर पिछेहाट होताना दिसत आहे. सामाजिक सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. प्रत्येक धर्माच्या पंथाच्या लोकांना आम्ही असुरक्षित असल्याची भावना ही निर्माण होताना दिसत आहे. मराठा आंदोलन जे आहे त्या आंदोलनातनं मराठा समाज जो आहे त्या मराठा समाजाला आम्ही असुरक्षित, या राज्यामध्ये आम्ही असुरक्षित असल्याची भावना त्यातनं निर्माण झाली आहे. ती कमी करण्यासाठी राज्यकर्त्यांनी काय करावं लागेल? आत्ताच नुकतंच काल एक आंदोलन झालं आदिवासीच्या संदर्भात, आदिवासी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, पेसा भरतीच्या संदर्भात आंदोलन केलं. त्यातही या आदिवासी समाज आम्ही या महाराष्ट्रामध्ये असुरक्षित असल्याची, राज्यकर्ते आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतायत अशा स्वरूपाची भावना निर्माण होत आहे. मुस्लिमांनाही अशा स्वरूपाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होत आहे. असं होऊन चालणार नाही. लोकशाही व्यवस्थेमध्ये सर्व समाज जो आहे, सर्व पंथ जे आहेत, सर्व धर्म जे आहेत ते एक आहेत. आम्ही सर्व भारतीय आहोत. भारताची राज्यघटना असं म्हणतं की धर्मनिरपेक्ष राज्यव्यवस्था आहे, धर्मनिरपेक्ष जनता आहे, हा देश धर्मनिरपेक्ष आहे. जर धर्मनिरपेक्ष आहे तर मग असे धर्माधर्मामध्ये भेदभाव, फूट पाडण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न होताना दिसतो आहे. आणि हे जर का कमी केलं गेलं नाही आणि हीच व्यवस्था पुढे पुढे अशी पुढे चालत राहिली तर समाजामध्ये असुरक्षेची भावना दिवसेंदिवस गंभीर होत जाईल आणि याला सर्वस्वी जबाबदार इथली राज्यव्यवस्था असेल. या राज्यव्यवस्थेने ही जबाबदारी उचलली पाहिजे आणि समाजामध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण करण्यासाठी, सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी जे जे करावं लागेल त्याला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे.
छोट्या छोट्या मागण्या आहेत, छोटे छोटे त्यांच्या मुद्दे आहेत, समस्या आहेत, त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. त्या सोडवण्यासाठी जे जे करणं आवश्यक लागेल त्याच्यासाठी खूप काही खर्च करण्याची आवश्यकता नाही. लाखो करोडो रुपयाचा खर्च जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो आहे. जनता त्याला विचारत नाही आणि छोट्याशा मागणीसाठी जनता, एखादा समाज, एखादा धर्म, एखादा पंथ आंदोलन करता आहे, तर त्याच्यासाठी राज्यकर्त्याने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष देऊन ती समस्या सोडवण्यासारखी असेल तर ती सोडवली पाहिजे. कुठली समस्या अशी नाही की ती राज्यकर्ते सोडवू शकत नाही. राज्यकर्त्यांच्या हातात इच्छाशक्ती असली की आपोआप हे सगळं घडू शकतं, सुटू शकतं असं मला वाटतं. थांबूयात. नमस्कार.